आता मला सांगा, तुम्ही जर आता बीडला झाले चौतीसशे चार उमेदवार, बर का? आता हे जर लफडं असं पांगलं तर मला सांगा, केंद्र असते तीन, दोन वस्तीवर आणि एक गावात, शाळात असते ते. आणि तिथं जर हे बॅलेट पेपर ठुलं ते शाळात बसन का? दीड किलोमीटर लाईन लावावं लागेल याची आता लांब. आणि समजा आता तुम्ही असे जर चाळीस हजार फॉर्म भरले एका एका जिल्ह्याने, चिन्ह कुठून आणतो भाऊ? आता चिन्ह काय आणतो? कांदा, बटाटो, तांबाटू, गोटे गाटे कुठून? आणि समजा बॅलेट पेपर आथरीला आणि सकाळी आपल्या आजोबा लाईनला लागले, मग हा नातू खासदार किलो भरायला आणि त्याचं चिन्ह कांदा आहे. आणि बाबाला जर बटाटू सापडत नाही चिन्ह, आणि बाबा जर सात वाजल्यापासून तीन वाजूस तर नुसतं नातवाचं चिन्हच सापडत घेतले, बाकीच्या मतदान करायचं का? आता हे लयच खेळ फांगी लावा तुम्ही, त्यांना झोपायला. मला तर वाटतं आपली फाईट बघून जेवढ्या राज्यात निवडणूक आहे तिकडे असंच होतं का काय की आता तुम्हाला नाही तर आम्हाला नाही लागू द्या राष्ट्रपती राजवट. मी त्यांना सांगितलं होतं, बोर्ड काढू नका, पोरावर खोटे गुन्हे दाखल करू नका, तुम्ही मराठ्याच्या नादी लागू नका, हे लय पुढच्या डाव टाकणार आहे. एखाद्या डावात जर मराठ्याचा तुम्ही गुतले ना, तुमच्या सगळ्या फासोळ्या मोडत्या. आता मी एकट्याने जेवढं बेजार केलंय त्यांना म्हणल्यावर, आणि तुम्ही मागं लागल्यावर त्यांना आसामात राहायला जायचं काम आहे आता. आणि कारण काय माहितीये का एवढे उपस्थित कुटाने करण्याचे? मी काय चुकलं बरं मायबाप मराठ्यांना? मला तुम्हालाच प्रश्न विचारायचा. त्या दिवशी मी त्यांना थोडं बोललो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.